सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule महानगरपालिका निवडणुकीत भाजपाकडून गुंडगिरी, पैशांचे आमिष व जीवे मारण्याच्या धमक्यांद्वारे विरोधकांवर माघारीसाठी दबाव टाकला जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना नेते व माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. तीन अपत्यांच्या अटीबाबत स्पष्ट पुरावे देऊनही भाजप उमेदवाराचा अर्ज मंजूर करून अधिकाऱ्यांची नियम डावलल्याचा आरोपही त्यांनी केलाय. भाजपाने निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून गुंड बदमाशांना उमेदवारी दिल्याने राजकारण खालच्या पातळीवर गेले असल्याचे गोटे म्हणाले. धुळ्यातील नागरिकांनी भारतीय जनता पक्षाचे गुंडगिरी करणारा उमेदवारा धडा शिकवा असे आवाहन अनिल गोटे यांनी केले. भाजपातील बंडखोरांना बंडावर ठाम राहण्याचे आवाहनही त्यांनी केलंय.
बाहेर आहेत त्या उमेदवारांचीच तुम्ही मुलाखत घ्या, काय तुम्हाला त्याच्यामध्ये कळेल की कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाने सर्व उमेदवारांवर दबाव टाकला, गुंड पाठवले, पैशांची आमिष दाखवली. काय आणि दुसरी महत्वाची गोष्ट ते शहरामधले जेवढे सगळे नामचीन गुंड आहेत त्या सगळ्यांना उमेदवार करून हे शहर भारतीय जनता पक्षाने गुंडांच्या ताब्यात दिलेलं आहे. सामान्य माणसाला यानंतर न्याय मिळेल अशी परिस्थिती राहिलेली नाही. गोळीबार होऊनही एक निषेधाचा शब्द सुद्धा निघाला नाही त्यांच्याकडे. काय आणि आम्ही गुंडगिरी खपवून घेणार नाही, म्हणजे दुसऱ्याशी त्यांची आहे चालेलच काय, याबद्दल सुद्धा त्यांनी काही पत्रक काढलं नाही. यावरून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने शहर तुम्हाला सगळ्यांना पुढे तोंड द्यावे लागेल. ते फार गंभीर प्रकरण आहे. ज्या कुठल्या अधिकाऱ्यांचे केलं त्यांनी केलेले गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य आहे. याचं कारण असं आहे की हरकत घेतल्यानंतर आणि कागदोपत्री पुरावा दिल्यानंतर तुम्ही उमेदवारी अर्ज स्वीकारता, याचा अर्थ सरळ सरळ असा आहे की तुम्ही अपात्र उमेदवाराकडनं काहीतरी आर्थिक लाभ करून घेतलेला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.